नमस्कार, माझं नाव सुमित धुमाळ. मी Fasalमध्ये ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम करतो. Fasal कंपनीने नुकतंच एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, त्याचं नाव आहे E C P H sensor. चला तर त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. हा आहे आपला नवीन E C P H sensor. या E C P H सेन्सरमध्ये हा प्रोब असतो आणि हा एक नोट बॉक्स दिलेला आहे. हा सेन्सर आपल्या शेतामध्ये इन्स्टॉल केला जातो आणि आपल्या मोबाईलवर आपल्याला मातीची ई सी आणि पी एचची व्हॅल्यू मिळते. pH आपल्याला माती ऍसिडिक आहे का अल्कलाईन आहे ह्याबद्दल माहिती देतो आणि ई सी जो आहे तो आपल्याला सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन वाढले का कमी झाले त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. E C P एचच्या व्हॅल्यूज बघून आपण खत नियोजन व्यवस्थितरित्या करू शकतो. चला तर जाणून घेऊया आपला पी ई सी आणि pH sensor practically कसा काम करतो. ह्या प्रयोगासाठी आपण एका कंटेनरमध्ये विनेगर जे की ऍसिडिक असतं ते घेतलेलं आहे. दुसऱ्या कंटेनरमध्ये आपण डिटर्जंट सोल्युशन जे की अल्कलाईन असतं ते आपण घेतलेलं आहे. आपण सेन्सर विनेगरमध्ये बुडवून माहिती घेऊया काय माहिती प्राप्त होते. हे पहा, हा सेन्सर आपण विनेगरमध्ये बुडवलेला आहे, जे की याची व्हॅल्यू आपल्याला मोबाईल ॲपमध्ये जे दिसते ती चार आहे. जसे की आपल्याला सर्वांना माहीत आहे, विनेगर हे ऍसिडिक स्वरूपात असतं. ऍसिडिक असल्यामुळे आपला सेन्सर करेक्ट व्हॅल्यू मोबाईलमध्ये दाखवते, जे की व्हॅल्यू चार आलेली आहे. चला तर आपण दुसरी टेस्ट घेऊया, ज्याच्यामध्ये डिटर्जंट सॉल्युशनमध्ये आपण हा सेन्सर बुडवून काय व्हॅल्यू येते त्याची माहिती घेऊया. जसं की आपण पाहतोय, आपला सेन्सर डिटर्जंट सॉल्युशनमध्ये बुडवलेला आहे. त्याची जी मोबाईलमध्ये व्हॅल्यू आलेली आहे ती नाईन व्हॅल्यू आलेली आहे, जे की अल्कलाईन pH दर्शवते. याचाच अर्थ आपला sensor correct pH value alkaline pH value दाखवतो आहे. तुम्हाला पण तुमच्या मातीचा ई सी आणि pH जाणून घ्यायचा असेल तर हा सेन्सर तुमच्या मातीमध्ये इन्स्टॉल करा व इन्स्टॉल करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.